आणि आम्ही तरी कोणतरी आम्हाला छकाय म्हणले आम्हाला थोडं, पण एक असं होतंय की राग आणून बी चालत नाही की आपण छकाई जड असल्यामुळे राग आणायचं तर कशामुळं, ही महत्वाचं आहे. तृतीयपंथी जरी असेल, माझ्या गावाने काय केलं तृतीयपंथी, पण मी समाजकार्य केलं, समाजकार्य करून सुद्धा माझ्या गावाच्या लोकांनी सहमती केली. माझ्या गावच्या लोकांनी म-, मी अपक्ष फॉर्म भरला तर माझ्या गावानं मला तिकीट देऊन मला उभा केलं, पण माझ्या आईवडिलाची किंवा माझ्या नातेवाईकाची, माझ्या गुरूंची म्हणजे पुण्य होती म्हणून मी आज हे दिवस मला आजेशपटा उभा राहायची मला जी संधी मिळाली, हे सगळ्याची मला कृपा होती म्हणून सनी. तर अशा तृतीय पंथाने पण सगळ्यांनी माणसाला मनाने एकामेकाला घ्यावं घ्यावं आणि शिक्षण कुठलं काय जे असतंय ही, अं, सगळं करून आपल्या आपल्या पद्धतीने राहावं. दुसरी गोष्ट, शासनाला आणि सरकारला पण माझी विनंती आहे की जी आमच्यासाठी जी योजना येतात ही आमच्या योजना तुम्ही दावतच नाही आम्हाला, आमच्या योजना तुम्ही पान टाकताय आणि ते योजना साईडला ठेवताय आणि जे सामान्य माणसं असून आम्ही पण आम्हाला तुम्ही सामान्य म्हणत नाही. एवढं करून आज आमच्या तृतीयपंथी एवढे आहेत, त्यांच्याकडे पैसा आहे, सोनं आहे, सगळं आहे, आम्हाला आपला भाडोत्री घर कोण देतंय का? फॅमिली पाहिजे म्हणतात, आम्ही कुठं राहायचं? आम्हाला भाडोत्री घर देत नाहीत, आम्हाला कुठल्याही योजना नाहीत, कुठल्याच गोष्टी तुम्ही आले की त्याच्यावर पान टाकताय आणि दुसऱ्या समोर गोष्टी घेताय. तर ही एवढी करून अशी माझी पण विनंती आहे सर्वाला. आम्ही तृतीयपंथी जर असू, आमच्या नशिबाने आमच्यावर घाला घातलाय, आम्ही नाव कोणाचं घ्यायचं? बरं तुम्ही आता हे सर्वांना विचारा की काय ह्यांना काय हाणून मारून तृतीयपंथी कोणी केलेलं नाही. ही एक छंद नाद असतो त्या गोष्टीचा. किती जरी आई वडिलांनी आपलं मारलं तरी आम्ही त्याच बाजूला जाणार. आम्हाला ती साडी टाळी ती आम्हाला तीच दिसतं, दुसरं काही दिसत आम्हाला नाहीच. मग आम्ही आता असं राहिलोय, त्याच्यामुळं आम्हाला काय वाटतंय की आमचा मान सन्मान तुम्ही करावा. माझ्या गावाने माझ्या, आता मी पहिला असायचो तर माझी आई म्हणायची तू ये बाबा इथं राहायला, आईला कुठल्याच वाईट वाटत नाही. पण भावाला वाटे माझ्या भावकीतले लोक नावं ठेवतात, माझे गणक होतं नावं ठेवतात. आता मी सरपंच झालो, माझं गबाळ मिळायला लागलं की सगळं नाही तुम्ही लय चांगलं आहे, आता म्हणजे आमचं मिळायला चांगलं आहे. मग हे मिळायच्या आधी सगळं माझं आहे म्हणून त्यांनी जर जवळ घेतलं तर सगळ्या गोष्टी मार्गी लागतील. आणि जे तृतीयपंथी आहेत का नाही, आम्ही तृतीयपंथी जरी असलो तरी आम्ही सामान्य आहे, आम्ही काय एवढी काही फालतूक माणसं नाही, सगळी काही सारखी नसतात. आज शिकले सवरलेले आहेत सगळी, म्हणजे ती काही, अं, फालतूक बोलणारी नसते ती, त्यांना कुठं बोलायचं कुठं नाही तेवढंच त्यांना कळतं. असं एक एक दिवशी असं वाईट वाटतं की नातेवाईक सख्खी बहीण जरी असेल का नाही तर त्यावेळेस अशी बाजू अशी बाजू देऊन जायची, माझा भाऊ लुगडं नेसलाय, तिचा मनावर म्हणायचं ना, ए तुझा भाऊ लुगडं नेसलाय त्याला कशाला बोलतेस. त्यावेळेस वाटायचं की याला नातेवाईक आहे ती जवळ जाते ती, त्यावेळेस वाईट वाटायचं.
मग तिथं असं रडा यायचं की भाऊ जवळ जर चाललं तर पोरं म्हणायचे तुमचा भाव चाललाय, जाऊ दे मला तिकडे कसलं बघताय. अशी घटना घडत होती. कारण मी वयाच्या चौदा वर्षात लग्न असून त्या गोष्टीची अक्कल मला आहे. आता मी सरपंच झालो गा म्हणजे महाराष्ट्रभर माझं जगात नाव गाजते म्हणून नाही, पण तृतीय पंथात किती गच खोलगा आहेत हे माझ्या स्वतः आत्म्याला माहिती आहे. मी तेरा चौदा वर्ष गाव सोडलं लाजून, भावांचा विचार केला, भावासाठी मी गाव सोडून बाजूला राहिलो. मला वाटायचं माझ्या भावांना जर एखादा माणूस म्हणला तुझा भाव लग्न असला तुझं काय कराय, भाऊ भावकी म्हणजे रामाच्या मागं भाव गेली नाही, आपल्या मागं कोण येणार आहे. असं भावभावकीचा विचार करून बाहेर केले दिवस काढले. आम्ही तृतीयपंथी आहे, आम्हाला तृतीय पंथाला समान हक्क द्या, माझं म्हणून जवळ करा, काही चुकलं असलं तर मला माफ करा. नमस्कार.